थोड्याच वेळात चालू होईल महाराष्ट्र केसरीला थरार. मित्रांनो, आज भव्य दिव्य सरपंच मैदान पार पडते महाराष्ट्र केसरी निमसोड फाटीवर आणि या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशमी केसरी बकासुर सज्ज झाला आहे. त्याचबरोबर ओगलेवाडीचा तेजा देखील सज्ज झाला आहे. मित्रांनो, बकासूर पायरा कोण? ओगलेवाडीचा तेजा आणि बकासूर एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, बकासूर आपल्याला गट क्रमांक 18 तास क्रमांक 4वरती पाहताना दिसणार आहे, तर ओगलेवाडीचा तेजा गट क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहे. मित्रांनो, आता प्रश्न व्हायला बकासूर पायरा नक्की कोण? सर्वत्र एकच चर्चा चालू आहे की चिमण्यासोबत बकासूर आपल्या पाहताना दिसणार आहे. पण आता एक नवीनच चेहरा समोर येते की काही जण म्हणतात की बकासूरसोबत आपल्याला संतोष तोडकर यांचा साई पाहताना दिसेल. मित्रांनो, बकासूर पायरा नक्की कोण, चिमण्या की साई? कमेंट करून नक्की सांगा. आणि ओगलेवाडीचा तेजा गट क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहे, तेजासोबत कोण पाहताना दिसेल हे देखील कमेंट करून नक्की सांगा. आजच्या मैदानासाठी बकासूर आणि तेजाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. कोण होईल एक नंबरचा मानकरी? कमेंट करून नक्कीच सांगा. चात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.